Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. ईश्वरपुरात पोलिसांनी गणपतीच्या मिरवणुकीतच मोठी कारवाई केली आहे. गणपतीच्या आगमना दिवशीच पोलिसांनी डॉल्बी चालकाला दणका दिलाय. विना परवाना आणि ध्वनी प्रदूषण करणाऱ्या डॉल्बी चालकावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पलूस तालुक्यातील डॉल्बी चालकावर या प्रकरणी ईश्वरपुरात गुन्हा दाखल झालाय. वाळवा तालुक्यातील कापूसखेड येथे सिद्धेश्वर गणेश मंडळाच्या गणेश आगमनाची मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत कोणतीही परवानगी न घेता मोठ्या आवाजात डॉल्बी लावल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यानुसार ईश्वरपूर पोलिसांनी डॉल्बी चालक साहिल राजू खान, वय बत्तीस वर्षे, राहणार नागराळे, तालुका पलूस याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तसेच ईश्वरपूर पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गणपती मंडळातील पदाधिकाऱ्यांनी मिरवणुकीत डॉल्बीचा वापर करू नये, ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन करू नये, उल्लंघन केल्यास कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल, असे आवाहन पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी केले आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.